लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिक परिसरातील चौक मंडईमधील बूथ क्रमांक 40मध्ये बोगस मतदान होत असल्याच्या संशयावरून भाजप आणि ठाकरे गट शिवसेनेमधील नेत्यांमध्ये शाब्दिक वाद झालेत. अखेर यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि नंतर हा वाद शमला आहे. आज नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत असताना दुपारी 1 वाजेच्या सुमारास जुन्या नाशिक परिसरात असलेल्या चौक मंडई येथील बूथ क्रमांक 40मध्ये बोगस मतदान होत असल्याची तक्रार मिळाल्यानंतर तातडीनं भाजपच्या आमदार देवयानी फरांदे आणि इतर कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी मतदारांना ओळखपत्र विचारून आतमध्ये सोडण्यास सुरुवात केली. या विषयावरून या ठिकाणी ठाकरे गटाचे उपस्थित नेते माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे आणि इतर पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. सुरळीत सुरू असलेल्या मतदानाला अडवू नका अशी मागणी ठाकरे गटाचे पदाधिकारी आमदार फरांदे यांच्याकडे करत होते. यामुळे भाजप आणि shivsena नेत्यांमधील वाद हा वाढत गेला. अखेर या ठिकाणी काही पोलिसांनी हस्तक्षेप करून हा वाद मिटवला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.